नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय आहे इतिहास नागरिकशास्त्र आणि यामधला इतिहास या भागातील नववा धडा आहे मराठ्यांचा स्वातंत्र्यसंग्राम. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज जेव्हा मी अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि ते व्हिडिओज जे स्वाध्यायाचे आहेत हे तुम्हाला बघता येतील. चला आपण स्टार्ट करूयात. प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. तर यामध्ये बघा प्रश्न पहिला, औरंगजेब यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता आणि त्यासाठी पर्याय दिलेले आहेत शहाजादा अकबर, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज. तर औरंगजेब हा छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता, त्यामुळे पर्याय ब छत्रपती संभाजी महाराज हे उत्तर बरोबर येणार. दुसरा प्रश्न, बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे ते कोण कोण आहेत? यासाठी ऑप्शन दिले आहेत संताजी व धनाजी, ब ऑप्शन आहे संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण आणि क ऑप्शन आहे खंडो बल्लाळ व रूपाजी भोसले. तर बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे आहेत संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण. ऑप्शन ब बरोबर आहे. प्रश्न ई, गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्थ करणारा. ऑप्शन अ आहे येसाजी कंक, ब नेमाजी शिंदे आणि क प्रल्हाद निळाजी. तर यातला अ ऑप्शन जो आहे येसाजी कंक हा बरोबर आहे. यांनी गोव्याच्या लढाईमध्ये पराक्रमाची शर्थ केली होती. विद्यार्थ्यांनो, प्रश्न पुढचा दुसरा प्रश्न पाठात शोधून लिहा, म्हणजेच थोडक्यात आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. यामध्ये प्रश्न पहिला, संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले?
चला बघूया त्याचं उत्तर. पहिला पॉइंट, मराठी मुलखाला उपद्रव देणाऱ्या जंजिऱ्या सिद्दीविरुद्ध इसवी सन 1662 मध्ये मोहीम उघडली. दुसरा पॉइंट, मराठी सैन्याने त्यांच्या ताब्यातील दंडाराजपुरी या किल्ल्याला वेढा घातला आणि जंजिऱ्यावर तोफांचा भडीमार केला. परंतु त्याचवेळी मुघलांचे सैन्य स्वराज्यावर चालून आले. त्यामुळेच संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी फिरावे लागले. प्रश्न दुसरा, संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे का ठरविले? उत्तर बघा, गोव्याचे पोर्तुगीज हे शिवाजी महाराजांच्या काळापासूनच स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत. दुसरा मुद्दा, महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले. तिसरा मुद्दा, पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब बादशाशी हातमिळवणी केली आणि म्हणूनच संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे ठरवले. तिसरा प्रश्न, राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी कोणावर सोपवली? उत्तर बघा, पहिला मुद्दा, मुघलांनी नोव्हेंबर 1689 मध्ये रायगड ताब्यात घेतला आणि महाराणी येसुबाई व शाहू यांना कैद केले. दुसरा मुद्दा, जिंजीला जाताना राजाराम महाराजांनी मुघलांविरुद्धच्या संघर्षाची जबाबदारी रामचंद्रपंत अमात्य, शंकरजी नारायण सचिव, संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांच्यावर सोपवली. चौथा प्रश्न, महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दात केले आहे? उत्तर बघा, महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने पुढील शब्दात केले आहे. ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली सहाचे गेले पाणी.
रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्ध झाली, प्रयत्नाची वेळ आली, मुघल हो सांभाळा. तर आता याचा आपण अर्थ बघूयात काय आहे. तर याचा अर्थ पुढील प्रमाणे, रामराणी म्हणजे राजा रामांची पत्नी ताराबाई भद्रकालीप्रमाणे कोपायमान झाली आहे. त्यामुळे दिल्लीच्या बादशहाची, तर काय दिलं आहे, भद्रकाली कोपली, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली सहाचे गेले पाणी. याचा अर्थ काय, तर दिल्लीच्या बादशहाची औरंगजेबाची अवस्था दीनवाणी झाली आहे, त्याचे तेज हरपले. त्यानंतर पुढचं बघा, रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्र झाली म्हणजेच भद्रकालीप्रमाणे पराक्रमी असणारी राजा रामांची राणी ताराबाई ही मुघलांशी युद्ध करायला सज्ज होऊन तिने रणरागिणीचे रूप धारण केले, म्हणून मुघलांनो आता स्वतःला सांभाळा अशा पद्धतीने तिच्या पराक्रमाचे वर्णन हे देवदत्त या कवीने केलेले आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न तिसरा, का ते लिहा. ओके, तर यामध्ये कारण विचारलेले आहेत आपल्याला. त्यामध्ये पहिला, औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही कुतुबशाही राज्यांकडे वळवला. का याचं उत्तर बघा. पहिलं, मराठ्यांचे राज्य जिंकण्याच्या इराद्याने औरंगजेब दक्षिणेत आला, पण संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळे व युद्ध कौशल्यामुळे दीर्घकाळ प्रयत्न करूनही त्याला हे राज्य जिंकता आले नाही. त्यामुळे त्याने ही मोहीम स्थगित करून आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही राज्यांकडे वळवला. दुसरा प्रश्न, संभाजी महाराजांच्या नंतर मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. चला याचं उत्तर बघा. का? कारण औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत निर्दयीपणे ठार केले. दुसरं, मराठ्यांच्या या छत्रपती स्वाभिमान न सोडता अतिशय धैर्याने मृत्यूला तोंड दिले. त्यांच्या बलिदानाची प्रेरणा घेऊन मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठी सज्ज झाले.
तिसरा प्रश्न, महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठेवण्यात आले. का ठेवण्यात आले? याचं उत्तर आहे पहिला पॉईंट, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेबाने जुल्फिकार खानला रायगडावर पाठवले. जुल्फिकार खानाने रायगडाला वेढा घातला. त्यावेळी गडावर राजाराम महाराज, त्यांची पत्नी ताराबाई, संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई व पुत्र शाहू हे होते. या सर्वांचे एकत्रित राहणे धोक्याचे होते, म्हणून राजाराम महाराजांनी या वेढ्यातून बाहेर पडावे व महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरविण्यात आले. विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असाच स्वाध्यायाचा इतर कुठल्या विषयाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास पटकन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.